मिरजेत जैन समाजाचा संताप हत्ती उत्पद माधुरी हत्ती गुजरातला हलवल्याच्या निषेदार्थ अंबानी उत्पादनांवर बहिष्कार नांदणीतील जिन्सेन मठातील महादेवी माधुरी हत्तीनीला गुजरातमध्ये वनतारा उद्यानात नेल्यावरून जैन समाज मिरजेत आक्रमक रिलायन्सचे पोस्टर फाडून जोडे मारून निषेध सुमारे सात हजार सिम अन्य कंपनीत रूपांतर नांदणी येथील श्री जिनसेन मठामधील माधुरी हत्तीनीला जामनगर गुजरात येथील वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ सकल जैन समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आले मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जोरदार घोषणाबाजी करत रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय समाजाने घेतला यावेळी आंदोलकांनी रिलायन्सचे पोस्टर्स फाडून व त्यास जोडे मारून अंबानी यांच्या विरोधात घोषणा दिल्या तसेच माधुरी हत्तीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आला या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येने जैन समाजबांधव उपस्थित होते विशेष म्हणजे सुमारे सात हजार मोबाईल सिम कार्ड रिलायन्स नेटवर्कमधून इतर कंपन्यांकडे वळवून समाजाने अंबानींना आर्थिक फटका दिला आहे जैन समाजाच्या वतीने असा ठराव करण्यात आला की आता रिलायन्स कंपनीची कोणतीही वस्तू खरेदी केली जाणार नाही यामुळे अंबानी समूहावर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचे दिसून येते यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पाठिंब्याचे पत्र सादर करण्यात आले तसेच पेटा या प्राणी संरक्षण संस्थेने एकतर्फी निर्णय घेतल्याचा आरोपही समाजातर्फे करण्यात आला महादेवी माथुरी सारख्या धार्मिक व भावनिक श्रद्धेचा भाग असलेल्या हत्तीबाबत असा निर्णय अन्यायकारक आहे असे मत समाज नेत्यांनी व्यक्त केले महादेवी हत्ती जे दोन दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला वनतारामध्ये नेला जे वनतारा आम आनंद अंबानीचे सुपुत्र आनंद अंबानी चालवतात या ह्यानिमित्त जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे या हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ऋणानू नंब ऋणानू संबंध आहेत त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना जोडलेल्या गेलेल्या आहेत पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी ढाल बनवून वनताराने जे कृत्य के केलं आहे हायकोर्टाच्या नियमानुसार त्यानुसार आम्ही सर्व सर्व मिरशर जैन समाज सर त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हाती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं परत आम्ही री याचिका दाखल करून त्या हातीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जै जैन समाज प्रयत्न करणार आहे आज झालेल्या गोष्टीचा जे महादेवी हातीला जे नेलं ते परंतु चुकीचं झालं त्याबद्दल आम्ही सर्व मिरज जैन समाज समाजवतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध करतो तुम्ही इथं त्यांच्या जे अंबानी जे प्रॉडक्ट आहेत रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेंड्स असू दे त्याचा आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आज असू आजपासून आम्ही वापरणार नाही यापुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत उत्पादन आहेत याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट यांची वापरणार नाही मौत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी ज्यामुळं आमच्याकडे मौत नसल्यामुळं राजू शेट्टींनी की गडचिरोलींना सांगितलं की तोपर्यंत तुम्ही हत्ती ठेवा आम्हाला मौत तो फ्रेंड त्यावेळेस कोण तिथं एंट्री मारली नाही आजच आज पेटा कसं एंट्री मारत आहे आम्हाला याचं म्हणणं आहे पेटा आज कसं येतोय हे अंबानी जी तर आहेत यांना काहीतरी मिळतंय त्यामुळे तिथं पेटा एंट्री मारते आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला की तुम्ही हाती आणि प्रेम काय असते ते हे आम्ही देशामध्ये चौदा हजार गोशाळा चालवतोय जैन समाज सोळा हजारपैकी आणि मी फक्त जैन समाज म्हणणार नाही आज गुजरातला काय काय गेलंय बघा आज हत्ती जैन समाजाचा जातोय असा विषय नाही एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसानं म्हणून नाही की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी